मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमध्ये रात्रीच्या शांततेत एक भयावह घटना घडली, ज्यानं सध्या सर्वांना हादरवून सोडलंय. शहरातील अरेरा हिल्स परिसरातील बिहारी मोहल्ला येथे मध्यरात्री एका घरात काहीतरी भयंकर घडलेलं होतं. गडद अंधारात जेव्हा सगळे शांत झोपेत होते, तेव्हा एका चाकूच्या धारदार किनारीनं एका तरुणाचा जीव घेतला होता. कोण होता तो आणि का घडलं हे भयंकर हत्याकांड? हत्याकांडाचं सत्य उघड होण्यापूर्वीच या गूढ घटनेनं सगळ्यांच्याच मनात भीती आणि संशय निर्माण केलेला होता. नेमकं काय आहे हे प्रकरण, हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. ही धक्कादायक घटना सोमवारी घडली आहे. मृत तरुणाचं नाव विवेक गिरी, वय एकोणीस वर्षे आहे. तो आपल्या वडिलांच्या शेजारी शांतपणे झोपलेला होता, पण त्याला काय माहीत होतं की त्याच्या जवळच त्याच्या मृत्यूचं कारण लपलेलं होतं. आरोपी कोणी दुसरा नव्हता, तर त्याचा मोठा भाऊ ओंकार गिरी, वय बावीस वर्ष हा होता. भोपाळ रेल्वे स्टेशन परिसरातून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार या हत्येमागचं कारण होतं एक साधं भांडण, पण त्याचा अंत मात्र आता भयंकर झालाय. काही दिवसांपूर्वी विवेकने एक नवीन जीन्स खरेदी केलेली होती. ही जीन्स त्याला खूप आवडायची, पण एके दिवशी ओंकारने ती जीन्स परवानगी न घेता घातली आणि बाहेर गेला. घरी परतल्यानंतर विवेकने हे पाहिलं आणि त्याला राग अनावर झाला. त्याने ओंकारला खूप शिव्या दिल्या आणि जीन्स काढायला लावली. या छोट्याशा गोष्टीवरून दोघांमध्ये तुंबळ भांडण देखील झालं होतं. तपास अधिकारी उपनिरीक्षक राजेश तिवारी यांनी सांगितलंय, आरोपी ओंकारगिरीने आपला धाकटा भाऊ विवेक गिरी त्याचा भाजी कापण्याच्या चाकूने गळा चिरून खून केलाय. विवेक शांतपणे झोपेत असताना ओंकारने हे भयंकर कृत्य केलेलं होतं. पोलिसांनी पुढे सांगितलंय की रविवारी रात्री उशिरा ओंकार घरी परतला तेव्हा त्याने विवेकची तीच जीन्स परत एकदा घातलेली होती. हे पाहून विवेकचा संताप मात्र अनावर झाला आणि दोघांमध्ये पुन्हा एकदा जोरदार वाद झाला. त्यावेळी त्यांचे वडील तिथे होते. त्यांनी दोघांना शांत करून वेगळं केलं. सगळं शांत झालं असं वाटत होतं, पण रात्री जेव्हा विवेक गाढ झोपेत होता तेव्हा ओंकारने आपल्या मनातली रागाची आग थंड करण्यासाठी चाकू हाती घेतला आणि आपल्या धाकट्या भावाचा जीव घेतला.